नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री भगवान बालाजींचा 34वा वार्षिक ब्रह्मोत्सव, सिडको नवीन नांदेड या ठिकाणी होम हवन विधी व श्रीमद भागवत कथा पारायण सोहळा आज दिनांक 8/6/2024 ते 16/6/2024पर्यंत संपन्न होत आहे. दिनांक 12/6/2024 ते 16/6/2024 या कालावधीमध्ये आचार्य पंडित सतीश गुरु सिडको व मंदिर पुजारी दिवांशू महाराज यांचे आचार्य तत्वाने विधिपूर्वक संपन्न होत आहे. सकाळी अभिषेक, होम हवन होईल. दिनांक 8/6/2024 ते 16/6/2024 रोज दुपारी 1 ते 4पर्यंत भागवताचार्य श्री अनिल हबप अनिल महाराज माजलगावकर यांच्या आधिपत्याखाली श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 14/6/2024 रोजी सकाळी ठीक 7 वाजता 108 कलशाभिषेक करण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता कल्याण उत्सव, श्री भगवान बालाजी लक्ष्मी पद्मावती लग्न सोहळा पार पडणार आहे. तर व दिनांक 15/6/2024 रोजी सायंकाळी 6:15 7:15 वाजता श्री भगवान बालाजी व लक्ष्मी पद्मावती उत्सव मूर्तीची भव्य मिरवणूक मंगलगिरी वाहनातून मंदिरापासून मेन रोड, डॉक्टर रायवार यांचा दवाखाना, शिवमंदिर, संभाजी चौक, ND 41 मार्ग मंदिराकडे येणार आहे. मिरवणुकीसोबत महिला व पुरुष भजनी मंडळ राहणार आहे व दिनांक 16/6/2024 रोजी सकाळी महाभिषेक, आरती, तीर्थप्रसादाचा लाभ, तीर्थप्रसादाने नंतर होम हवन, पूर्णावृत्ती, ब्राह्मण सन्मान, महाआशीर्वाद. सकाळी 11:30 ते 1:30 वाजता काल्याचे कीर्तन हरिभक्त परमपूज्य अनिल महाराज माजलगावकर यांचे होईल. काल्यांच्या कीर्तनानंतर महाप्रसाद भंडारा होईल. तरी नांदेड शहरातील आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या आनंद सोहळ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. अशी विनंती विश्वस्त मंडळ श्री भगवान बालाजी मंदिर सिडको नांदेड यांच्या वतीने करण्यात येत आहे. भाविक भक्तांनी या सोहळ्यामध्ये आज स्फूर्तपणे पहिला दिवस भागवताचार्य हभप अनिल महाराज यांच्या अमृतवाणीतून आज भागवत कथेला.